नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या YouTube channel N K online क्लासमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेसाठी इंग्रजी हा विषय अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि आत्तापर्यंतच्या बोर्ड परीक्षेचा जर तुम्ही अभ्यास केला तर यामध्ये इंग्रजी विषयातच नापास होणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. त्यामुळं हा विषय ह्या दोन्ही प्रकारच्या बोर्ड परीक्षेच्या दृष्टीने आपण विचारात घेऊन एक फ्री क्लासची सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये आपण परीक्षेसाठी इंग्रजी, फक्त परीक्षेसाठीच इंग्रजी कसं शिकायचं आणि कशा प्रकारे त्याचा अभ्यास करायचा यावरती फोकस करून ही सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये आत्तापर्यंत आपण बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये एखादं इंग्रजी वाक्य कशा पद्धतीने बनतं इथपर्यंत आपण अभ्यास करत आलेलो होतो. आता वाक्य का अभ्यासायचं तर त्या साठी मी सांगितलं होतं तुम्हाला की परीक्षेमध्ये आपण काय करणार आहोत, जी उत्तरं लिहिणार आहोत ते कुठल्या तरी एक प्रकारच्या वाक्याच्या स्वरूपात लिहिणार आहोत. म्हणजे तुम्हाला वाक्य लिहिता येणं गरजेचं आहे. वाक्य जर लिहिता आलं तरच तुम्हाला उत्तर लिहिता येणार आहे. मग वाक्य वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, पण त्याच्यातलं आपण एक साधं वाक्य किंवा विधानार्थी वाक्य जर विचारात घेतलं तर त्याची रचना अशी असते. सुरुवातीला कर्ता असतो, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, क्रियापद, कर्म, उरलेला भाग असे वेगवेगळ्या घटकांनी हे वाक्य बनलेलं असतं. तर इथं आपण थोडंसं अजून डिटेलमध्ये जाऊयात, कारण पुढच्या प्रकारचे जेव्हा हे एक प्रकारचं वाक्य झालं, सगळी वाक्य अशीच नसतात, अजूनही वाक्यांचे वेगळे प्रकार आहेत. पण ते शिकण्यापूर्वी तुम्हाला प्रथम ह्या वाक्यातला संपूर्ण डिटेल आणि त्याचे वेगवेगळे पार्ट आपण समजून घेतले तर पुढच्या वाक्यांमध्ये हे तुम्हाला शब्द वापरल्यानंतर मला पुन्हा सांगण्याची वेळ येणार नाही. म्हणून आपण काय करूयात, हा कर्ता काय प्रकार असतो तो व्यवस्थित समजून घेऊया, सहाय्यकारी क्रियापद व्यवस्थित पाहून घेऊया, क्रियापदही अभ्यासूयात, कर्मही अभ्यासूयात आणि उरलेला भागही विचारात घेऊयात. हे एकदा व्यवस्थित समजून घेतलं तर वाक्य लिहिताना तुम्हाला ते लिहितानाही उपयोग होईल आणि वाक्य समजून घ्यायलाही उपयोग होईल. मग आज आपण याच्यातल्या पहिल्या घटकाला सुरुवात करूयात, कर्ता. आणि कर्ता कशाला म्हणायचं, तो कसा असतो, तो कसा वापरला जातो. ओके, हा आपण फोकस करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो पहा, कोणतंही इंग्रजी वाक्य घेतलं तर त्या वाक्यामध्ये तुम्हाला कर्ता पाहायलाच मिळणार आहे, वाक्यात कर्ता असणारच आहे. मग इंग्रजी वाक्यातला हा जो कर्ता आहे त्याचा व्यवस्थित अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण पुन्हा एकदा काही वाक्य पाहूयात आणि त्यानुसार या कर्त्याची माहिती घेऊयात. कर्त्याला आपण Subject असं इंग्रजीत म्हणतोय.
एक वाक्य घेतलं मी, साधं छोटंसं वाक्य आहे पहा, Ram is eating a mango. ह्या वाक्यामध्ये राम हा जो शब्द आहे तो वाक्यातला काय आहे? कर्ता आहे. आता तो ओळखायचं कसं बरं की वाक्यातली जी क्रिया आहे ती क्रिया करणार. आता क्रिया कुठली? इटिंग. इटिंग म्हणजे खाणे. ही खाण्याची क्रिया कोण करतोय? राम करतो. म्हणून ह्या वाक्यातली करणारा, क्रिया करणारा कर्ता आणि तो आहे राम. त्यानंतर इज हे हेल्पिंग व्हर्ब आहे, ही मुख्य क्रिया म्हणजे क्रियापद आहे आणि हे कर्म आहे उरलेला भाग या वाक्यात दिलेला नाही. तीन घटकांनी मिळून हे वाक्य बनलेले. आतापर्यंत आपण हे शिकलो होतो हे घटक कसे ओळखायचे. यानंतर दुसरं वाक्य पाहूयात. ह्या वाक्यामध्ये it is nine o'clock असं वाक्य आहे. तर ह्या वाक्यात कर्ता कोणता आहे? इथं क्रिया कोणतीच आलेली नाही, कुठलीच क्रिया नाही. असे पण वाक्य असतात पण त्या वाक्यात देखील कर्ता असतो. या ठिकाणी इट हे क्रि वाक्यातले कर्ता आहे, सब्जेक्ट आहे आणि इज हे व्हर्ब आहे, क्रियापद आहे आणि हे आपलं ऑब्जेक्ट होईल. इथं इट हा काही वाक्यातला कर्ता आहे. आता हा कर्ता या वाक्यात दिलेल्या कर्त्याप्रमाणे क्रिया करणारा आलेला नाही, तर तो स्थिती दर्शवणारा भाग आहे. इथं नऊ वाजल्याची ही जी स्थिती आहे ही दाखवणारा घटक जो असतो तो त्या वाक्यातला कर्ता. आणि इथं आहे it. It हे सर्वनाम आहे. इट हे काय? सर्वनाम आहे आणि सर्वनाम ह्या कर्त्याच्या नावाच्या ऐवजी येतात, म्हणून तो वाक्यातला कर्ता आहे, तो इथं आलेला आहे. दुसरं वाक्य पाहूयात. Walking is good for health. चालणं हे शरीरासाठी, आरोग्यासाठी चांगलं असतं. मग ह्या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? तर इथं वॉकिंग हा कर्ता आहे, फॉर हे क्रियापद आहे, गुड फॉर हेल्थ हे आपल्या वाक्यातलं कर्म आणि उरलेला भाग आहे. मग याच्यात वॉकिंग हा झाला वाक्याचा कर्ता. पण तुम्हाला प्रश्न पडतोय का, वॉकिंग, वॉक म्हणजे चालणे हे तर क्रियापद असतं, ही क्रिया आहे, हे काय आहे? क्रिया आहे, म्हणून ते काय असायला पाहिजे? क्रियापद. पण या ठिकाणी मात्र वॉकिंग हे क्रियापद नाहीये, ते काय आहे? कर्ता आहे. मग असे वेगवेगळे शब्द, इथं राम आलेला, इथं इट आले, इथं वॉकिंग आले, पण हे सगळे काय आहेत वाक्यातले? कर्ता आहे, Subject आहे. मग आता तुम्हाला हे परफेक्ट कसं ओळखायचं? कारण कुठलाही शब्द वाक्याच्या कर्त्याचं काम करतो. मग हेच समजण्यासाठी तुम्हाला कर्त्याविषयी संपूर्ण व्यवस्थित माहिती घ्यावी लागेल. आता हे वाक्य पहा, To err is human. Err म्हणजे काय? चूक होणे. चूक होणे हा माणसात असलेला गुणधर्म आहे. काहीतरी मिस्टेक राहणं हे मानवाच्या याच्यात पाहायला मिळतं. मग हा झाला कर्ता, हे झालं क्रियापद आणि हे झालं ऑब्जेक्ट. मी इथं अशा प्रकारचा कर्ता आलेला आहे. आता मी इथं घेतलेली सगळी वाक्य जी आहेत ना, त्यामधला सगळे कर्ते वेगवेगळ्या प्रकारचेच तुम्हाला पाहायला मिळते, कारण आपल्याला ते समजायला हवेत की कर्ते किती प्रकारामध्ये असू शकतात. इथं पाहूयात आपण, There is a cat. इथं हा वाक्यातला कर्ता आहे, हे क्रियापद आहे आणि हे कर्म आहे, ऑब्जेक्ट आहे. मग इथं देअर हा शब्द कर्ता आहे, हे तुम्हाला ओळखायला यायला हवं. हेच कसं ओळखायचं याविषयीची डिटेल माहिती पाहिली तर वाक्यातले कर्ते तुम्ही ओळखू शकाल. या ठिकाणी वाक्यातला कर्ता कोणता आहे हे पहा. Where he goes is no he, या वाक्यामध्ये where he goes is not known, या वाक्यात एवढा मोठा कर्ता आलेला आहे. व्हेअर he goes एवढा मोठा कर्ता आला आहे. पण याच्यामध्येही तुम्ही चेक केलं तर हे सर्वनाम आहे, हे क्रियापद आहे, हा प्रश्न शब्द आहे. मग ही एवढा मोठा वेगवेगळ्या शब्दांनी मिळून कर्ता कसा बनला आणि हा आमच्या लक्षात कसा येईल, आपल्याला कसा ओळखता येईल, हे तर खरं तुम्हाला ओळखून घेण्याचा भाग आहे. म्हणून आपल्याला कर्ता पूर्ण समजला पाहिजे. वाक्यातल्या कोणताही वाक कोणताही वाक्य असू द्या, त्या वाक्यातला कर्ता तुम्ही परफेक्ट ओळखू शकला पाहिजेत, म्हणजे तुम्हाला वाक्य वाचल्यावरती त्याचा अर्थ लागेल.
ठीक आहे, हे समजण्यासाठीच आपण एक चार्ट पाहूया. त्या चार्टमधून आपल्याला ह्या गोष्टी लवकर समजून घेता येतील. आता आपण एक गोष्ट पाहिली होती की Subject हा वाक्याच्या नेहमी सुरुवातीला असतो साध्या वाक्यामध्ये. मग सुरुवातीला असेल तर तो वेगवेगळ्या टाईपमध्ये आल्यावर कसं ओळखायचा, आणि उरलेलं जे वाक्य आहेत ना क्रियापदापासून पुढचं आपण एका याच्यामध्ये घेऊयात, वेगळ्या गटामध्ये घेऊयात. आत्ताच आपण जे पहिलं वाक्य पाहिलं होतं, Ram is eating a mango, तर यामध्ये राम हा कर्ता होता. तर जेव्हा असं एखादं नाव कशाचं तरी वाक्याच्या सुरुवातीला असतं, ते नाऊन असतं आणि ते नाऊन वाक्याचा कर्ता म्हणून येऊ शकतं. कुठलं तरी नाव वाक्याचा कर्ता असू शकतं. मग एखादं नाव दिसलं की तुम्हाला लगेच कर्ता समजू शकेल. दुसरं वाक्य पाहिलं होतं, यामध्ये कुठल्याही प्रकारचं नाव नव्हतं, त्याऐवजी इट असा शब्द होता आणि पुढं वाक्य कंप्लीट केलेलं होतं, is nine o'clock, it is nine o'clock. मग यामध्ये इट हा जो शब्द आला होता हा कोणत्या प्रकारचा होता? प्रोनाऊन प्रकारचा होता, म्हणजे सर्वनाम होतं. इथे नावाच्या ऐवजी वापरलेला जाणारे जो शब्द असतात ते प्रोनाऊन असतात, ते या ठिकाणी आलं होतं. मग जेवढे काही प्रोनाऊन असतील ते जर वाक्याच्या सुरुवातीला आले तर समजून घ्यायचं हा वाक्याचा काय आहे, कर्ता आहे. मग तुम्हाला प्रोनाऊन माहिती असले पाहिजे. त्यानंतर तिसरं वाक्य आपण पाहिलं, walking is good for health. या वाक्यामध्ये वॉकिंग हे क्रियापद होतं, तेही वाक्याच्या सुरुवातीला येऊन कर्ता बनलेलं होतं. तर त्यावेळेस ते क्रियापदाचं काम जे आहे ते कोणत्या प्रकारचं क्रियापद असतं? जेरंड फॉर्ममध्ये असलेलं एखादं क्रियापदाचं रूप असतं. ते जेरंड फॉर्ममधलाही एखादं क्रियापद वाक्याचं Subject बनू शकतं, असू शकतं. मग तुम्ही इथं प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची गरज नाही की इथं क्रियापद कसं वाक्याचं कर्ता झालं. ते जेरंड फॉर्ममध्ये आहे, ते जेरंड फॉर्म वाक्याचं कर्ता होऊ शकतं, म्हणून त्यालाच आपण Subject म्हणायचं. दुसरं वाक्य पाहिलं होतं आपण, टू एअर is human. या वाक्यामध्ये टू एअर हे जे शब्द आला होता हा मुळात ते टू शब्द आहे ना, टू बी टू बी हे मूळ क्रियापदाच्या आधी वापरले जाणारे शब्द आहे. हे मूळ क्रियापद आहे. हे मूळ क्रियापद देखील वाक्यातला कर्ता बनतं, म्हणजे क्रियापद पण वाक्याचा कर्ता बनतात. ते इथे हे टू वापरून जर आलं तर त्याला इन्फिनिटिव्ह फॉर्ममधलं क्रियापद म्हणतात, तेही वाक्याचा कर्ता बनतं. जेरंड फॉर्ममधलं क्रियापद देखील वाक्याचा कर्ता बनतं. हे दोन्ही आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. यानंतर पाहिलं होतं there is A cat. या वाक्यामध्ये देअर हा जो शब्द होता हा शब्द देखील वाक्यातला कर्ता आहे, पण तो कोणता? इंट्रोडक्टरी ॲडव्हर्ब. म्हणजे ॲडव्हर्ब देखील वाक्याचं Subject म्हणून आलेलं आहे, येऊ शकतं, पण ते इंट्रोडक्टरी ॲडव्हर्ब आहे, ते वाक्याचं Subject असू शकतं. ते तुम्हाला त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची गरज नाही, ते असतात. असे वेगवेगळ्या टाईपमधले कर्ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पाहिलेलं तर फार विचित्र वाक्य आपल्याला दिसलं होतं, where is he goes is not known. आता where he goes is not known या वाक्यामध्ये where is where he goes हे पूर्ण एक वाक्यच बनलेलं आहे तसं पाहिलं तर. जेव्हा असं एक छोटंसं वाक्य पूर्ण वाक्य असतं त्याला आपण इंग्रजीमध्ये क्लॉज असं म्हणतो. हे जे क्लॉजेस आहेत ते क्लॉजेस देखील वाक्याचा पूर्ण कर्ता म्हणून येऊ शकतात. त्यामुळं किती शब्दांचा मिळून कतर कर्ता बनेल हे आपल्याला आधीच सांगता येत नाही, डिफाईन करता येत नाही. ते आपल्याला वाक्यात यापैकी कोणता आहे त्यानुसार ते चेक करावं लागतं आणि त्यानुसार वाक्यातला कर्ता तुम्हाला ओळखता येऊ शकतो. तर यासाठी Subject ओळखणं थोडं अवघड काम आहे. एवढे सगळे प्रकार सब्जेक्टचे असतील तर ते तुम्हाला समजून घेता आले पाहिजे. नाही आलं तर काही टेन्शन घ्यायचं नाही. याला दुसरा पर्याय आहे हे ओळखण्यासाठी, तो आपण याआधी मी सांगितला होता, परत एकदा सांगतो की इथं तुम्हाला क्रियापद किंवा हेल्पिंग व्हर्ब जे आहे हे ओळखायचे. सहाय्यकारी क्रियापद किंवा क्रियापद ह्या दोघांमधला कोणता तरी एक पार्ट ओळखायचा. त्याच्या आधी जेवढे सगळे शब्द असतील ते आपल्या वाक्यातला Subject होऊन जातील. म्हणजे ह्या प्रत्येक वाक्यात पहा, is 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 हे सहाय्यकारी क्रियापद किंवा क्रियापद म्हणून आलेले आहे. त्याच्या आधी जेवढे शब्द असतात तेवढे सगळे काय आहेत? कर्ताच आहेत. मग आपल्याला याच्यावरून अंदाज येतो की हे जर आपल्याला ओळखलं की याच्या आधीचे सगळे कर्ता म्हणायचे, मग ते कोणत्या फॉर्ममध्ये आहेत ते आपण नंतर विचार करायचा, म्हणजे Subject लक्षात येऊन जाईल. मग याच्यासाठी तुम्हाला हा Subject कर्ता ओळखण्यासाठी थोडंसं असं वेगळा विचार करावा लागेल. पण Subject किती टाईपचा असतो हे आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. तर याचा थोडा अजून सराव करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की कशा पद्धतीचे कर्ता वाक्यात येतात. ठीक आहे, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये यानंतर येणारं हेल्पिंग व्हर्ब याच्यावरती आपण विचार करूयात, त्यानंतर व्हर्बच्या याच्यावरती विचार करूयात, नंतर ऑब्जेक्ट आणि शेवटी अदर पार्ट, हे सगळे आपण अशा पद्धतीनेच विचारात घेऊयात, म्हणजे परफेक्ट आपल्याला ते समजते. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.